नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं माझं तृषाचं टिफिन झालेलं आहे बनवून. तर टिफिनला मी काय बनवलं आहे, फ्लॉवरची भाजी बनवली इथे मस्त शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून. ओरिओ बिस्किट तिला खूप आवडतं. काल रात्री पुडा आणला होता तर तो पण दिलेला आहे. चपाती इथे, पेर आणि खाली डाळिंब, असं काहीसं दोन्ही फ्रूट्स दिलेले आहेत तिला. थोडी भाजी उरलेली दुपारी होतीच तिला स्कूलमधनं आल्यावरती वगैरे, ती इथे ठेवली आहे. ह्याच्यामध्ये आहे पीठ, ते आमच्या दोघांना 2-3 चपातीला बास होईल, त्याच्यामुळे ते पीठ ठेवलं आहे. तसंच कढई आहे, तिची भाजी बनवलेली, तर म्हटलं ती कढई तशीच ठेवावी, आमची भाजी बनवण्यासाठी होईल. दूध तापून झालेलं आहे आणि माझ्यासाठी इथे छान कॉफी बनवली आहे मी. कॉफी तिथे किचन ओट्यावरती बसून कॉफी घेते मस्त. बाहेर इतकं छान थंडगार हवा येते, तिथे गाई वासरू चरत, इतकं छान वाटतंय ना. तर अजून झोपली, त्याच्यामुळे थोडंसं स्लो बोलायला लागते. अशी काहीशी किचनपासून दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे, प्रसन्न सुरुवात झाली आहे. काय चेक करते? टिफिन बॅग घेतली ना? बाय.
घेतली घेतली.
काय म्हणते? ते गेले ना, तिला त्यांना बघायचंय वाटतं, त्याच्यामुळे चालली फास्ट चालली तृषा स्कूलला. मिलननी लॉन्ड्रीचे कपडे चालवलेत हातामध्ये, आता येईल डायरेक्ट 12:30ला. रात्रीचा थोडा भात होता इथे, थोडा नाही बराच होता, म्हणजे खाल्लाच नाही आम्ही भात. तर तो आता आहे ना मी ते फोडणी देते मस्त. म्हटलं एवढा मोठा भात कुठं टाकून द्यायचा, मस्त त्याला आहे ना आता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, जिरे, मोहरी, कढीपत्ता असं सगळं घालून आहे ना त्याला मी फोडणी देते परतते आणि शेंगदाणे सेपरेट आपल्या पॅनमध्ये फ्राय करून घेते, वरतून टाकून द्यायला देता येतील मग. मिलन गेले तर तृषाला सोडवायला येतील, तोपर्यंत हा नाश्ता काहीसा रेडी होईल. आज स्वयंपाक काही नाही, आज फक्त दूध आणि चपाती खाणार आहे. फ्लॉवर मी उकडून ठेवला या भांड्यामध्ये, तृषाला केला सकाळी थोडा फ्लॉवर आणि आपल्यासाठी थोडा उकडलाय. चपातीचं पीठ आहे, दूध चपाती आणि तोंडी लावायला फ्लॉवर, असा काहीसा साधा सिंपल मेनू आहे आजचा. त्याच्यामुळे आधी हा भात परततीये. ती रडली का नाही? घेतलं असतं थोडं दूध.
तू घे ना, मला नाही घ्यायचं.
दूध चपाती रात्री तर बोलणं झालं ना. करू का गरम? नको गरम करू का नको?
नको, मला चपाती भाजी दे.
पकडा आहे भात बघा किती मस्त गरम गरम वाफते. ते घ्या बरं.
मॅडम काय बोलला का हो? अजून नव्हतं आलं ना बघा, त्याच्यामुळे मी let पाठवतो तिला. आता आता मी आहे ना ही पितळाची जी तांब्याची आपली भांडी आहेत, तांब्याची नाही सॉरी पितळाची, तर ती घासून घेतलेली आहेत आता. खूप म्हणजे रोजच्या वापरात असतातच ग्लास आणि ते, पण थोडेसे पिवळे पडतात ते, जर पितांबरीने नाही घासले तर पिवळे पडतात. त्याच्यामुळे आता ही भांडे घासून घेतले, खूप चकाचक दिसत आहेत घा, पण इतका हात दुखतोय ना, त्याच्यामुळे हे वरचे तीन जे आहेत ते तांब्याचे ते लाल झालेले आहेत असे, त्याच्यामुळे ते पण घासायचे आहेत. मला पण म्हटलं संध्याकाळी घासू. या दोन कढया, दोन टोप, तीन टोप, तांबे, वाट्या, ग्लास, ताटं ते सगळं घासून टाकलेलं आहे मी. थोडासा पसारा काढला होता. आता उद्या आहे नागपंचमी आणि त्याच्यात सण चालूच होतील, रक्षाबंधन, नागपंचमी हे ते, त्याच्यामुळे आता आहे ना हे म्हटलं थोडंसं आवरून घ्यावं, त्याच्यामुळे ते भांडे घासले. आणि हे शेंगदाणे तर मला गुड्डीताईंनी दिले ते पूर्ण हा डब्बा भर 2 किलो शेंगदाणे असणार आहे, ते पूर्ण फोडून दिलेले आहेत. आणि या शेंगा आईंनी पाठवल्यात, किती एवढं मोठं पोतं आहे ते, भरपूर मोठं, पूर्ण गच्च भरून शेंगा आहेत. आता ह्या शेंगा आहे ना मी फोडून आणणार आहे, अर्ध्या अर्ध्या करून फोडून आणणार आहे. एकदम सगळं जर फोडून आणलं तर ते खवट वगैरे होऊन जाईल, त्याच्यामुळे हे शेंगदाणे बरेच दिवस जाणार आहेत आता मला. तर आता हे सगळं राडा आधी मी आवरून घेते. डब्बे पण इकडे ठेवले, त्याच्यात बिस्किट, चिप्स, आईंनी दिलेल्या शेवया पण याच्यात ठेवलेल्या आहेत मी, मामीने पाठवलेला छोटा मिनी खाकरा, ह्याच्यात पण खाऊ आहे खाकरा आणि ते असं काहीसे डब्बे इथे लावून ठेवले, समोर असले ना तर मग ते दिसतात. आणि हे जे आहेत लोणच्याच्या बरण्या ते याच्या खाली मी आता ठेवून देते, म्हणजे इथलची जागा मोकळी होईल. हा आवळा ना मामीने पाठवला होता मुंबईवरून, आणला आणि तसाच ठेवला, ते त्याला फोडायचं तोडायचं लक्षातच नाही. आत्ता आहे ना ते तृषाच्या हेअर ऑइलला, शॅम्पूला ते बरं पडतो तो आवळा, त्याच्यामुळे आता त्याला तोडून उन्हाला वगैरे वाळायला ठेवते. ऊन तर नाहीच सध्या, पण सुकेल तो असाच. पावसाचं वातावरण आहे, बाहेर कपडे टाकले होते वाळायला, सुकले असतील. अजून तरी पाऊस आलेला नाहीये. घरातली आत्ता सगळी कामं झालेली आहेत. पक्षी उडत गेला एक मस्तपैकी. वातावरण पावसाचं आहे. तृषाची वाट बघती, 12:30 वाजले, ती येईलच, ती मिलन गेले तिला आणायला. आणि हा एक वेल आलाय परत इथे, आधी जो वेल होता ना आपला तो जळाल्यामुळे मग काढून टाकला, त्याची काही असेल वयोमर्यादा, त्याच्यामुळे तो आला फुटला आणि जळाला, त्याच्यानंतर काढून टाकला. त्याची बी पडली असेल किंवा मी पण भरपूर ठिकाणी लावल्या होत्या, त्या तिथे एक रोप आलेलं आहे छान, ते आता वाढेल असंच इकडे इकडे पुढे नेईन मी. झाडं पण आपली नेहमीप्रमाणे छान फुटलेली आहे, मुलगा लावलेला आहे, मुलगा पण मस्त आलेला आहे, किती छान फुटलाय. आणि तिथे मुगी आहे, मुगी पण खूप, मुगीला पण शेंगा आलेल्या आहेत. तृषा कधी येते त्याच्यामुळेच मी इथे बाहेर थांबली तृषाची वाट बघत. नेमका पाऊस यायला लागलाय आता, स्टँड आतमध्ये घ्यायला लागणार आहे, नाही तर वाळलेले कपडे जायचे भिजून. तृषा पण आली आहे गाडीवाली, पायपुसणी वगैरे उचलून ठेवते.
पाऊस तर येणारच होता, लगेच सगळं इथं पाणी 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 होतं. कॅन्डी आणली का कोणी? कोणी आणली कॅन्डी? पाऊस यायला लागलाय.
आता ऊन पडलं होतं मध्येच काय पाऊस.
हम्म.
आता ऊन पडलं होतं.
हवामान ते ऋतुमान बदलतंय ना सगळं वातावरण.
तुझ्यावानी. आणि ते काय भिकार अवतार केलाय.
शूज काढ. काय? अहो ते भांडे घासले ना, मी बघितलंच नाही शपथ. तुमचं लक्ष गेलं. बापरे, एखादं आलं तर काय म्हणू लाव मला. बघ कसं झालंय कपडे शिशी मम्माचे.
कशाने?
भांडे घासलेत ना मी ते तांब्याचे, ते उडाले आहो आणि मी बघितलेच नाही कपडे कसे झाले आणि कसे चेंज करायला लागतील. चला.
शिवाली.
शू आली.
मम्मा, हे कुठे ठेवली तुला?
हो, मी ते क्लीन केलं ना सगळं, त्याच्यामुळे ठेवलं. <clears throat> काय केलं स्कूलला आज?
टिफिन नाही खाल्ला टीचरने, मग टिफिन नाही खाल्ला.
टिफिन नाही खाल्ला?
हा, टीचर म्हटलं राहू द्या तसे.
तसंच राहू द्या बोलली टीचर.
हा.
का असं करतात का? टीचरला कॉल करू का आता मी?
चल ये.
हा, असं करते.
<laughs> टिफिन टिफिन टिफिन. अय्ये, अख्खा टिफिन तसा आहे खरंच. स्टडी काय दिलाय? स्टडी रोजचं काम, स्कूलमधनं आल्यावर टिफिन बघायचा, स्टडी काय दिलाय तो चेक करायचा. काय दिलं? Draw the objects 1 to 10, हे सगळं दिलंय. मॅथचा स्टडी आहे आज, दुसरी बुक नाहीये. पण टिफिन आता हाच टिफिन तिला चारते मी, फ्रुट्स चारते नाही तर. काढ ना, ते खेळण्यासाठीच आहे ना. मग इथे तृषाला घेतली आता फ्लॉवरची भाजी, जी तिच्यासाठी आपण सकाळी बनवली होती, थोडी कमी तिखट, आणि चपाती घेतली.
फ्लावरची भाजी.
नाही खायचं आता स्कूलमधनं आली की नाही. चला चला, तू टिफिन पण नाही खाल्ला, मग चक्कर येते तुला माहिती आहे ना. तर बाबांना कशी चक्कर आलेली आलेली की नाही? मग तुला यायचंय का तशी चक्कर सांग मला.
टीचरने म्हणलंय.
टीचरनी मग स्कूलला बोलले असतील ते, जाऊ दे नका खाऊ, मग घरी आल्यावरती खायचं असतं. चल पटकन, तू गुड गर्ल बेबी का बॅड आहे सांग. चला चला, तू गुड गर्ल आहे, तू जेवण करत असती. चल पटकन चल.
नाही. थांब ना.
काय काढते आता त्यातनं? ये इथे घेऊन ये.
हे कसं आहे मम्मा?
ते तुझंच आहे, त्याच्यात चॉकलेट्स होता ना, ते आपण आणलेलं, ते मला सापडलं आज क्लीन करताना. धर.
कुठं?
क्लीन करताना किचन मध्ये.
कुठं? किचनमध्ये?
मलाच यायला लागले खाली, पण तू आली नाहीस ना तिथं.
तर चल, तुम्हाला पण आणलं का तुम्ही? खाली बसा ना, ती पण मग हे करेल.
हं?
खाली बसा. टीचर काय म्हणलं का? ती काय म्हणते मला डब्बा नाही खाऊ दिला, काय झालं?
काय झालं बाबा? काय खाऊ दिलं?
लेट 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 झालं असेल काहीतरी मला वाटतंय.
खरं सांगा.
नाही झाला.
मग
मग काय केलं?
तिथे नको खा म्हणलं.
टीचर काय नको म्हणून तुला खा, सगळ्यांना म्हणजे खा, तुला म्हणजे नको खाऊ.
का बरं?
मग
तिथे छान फिनिश करतो.
मग तू कोणा फिनिश केलं मग?
तिथे म्हणले.
तुला लेट लेट झालं होतं का खायला? हळूहळू खात होतीस.
फट फट.
तृषाचं खाणं पिणं झालं, बसलो आम्ही पण, थोडासा भात खाल्ला दोघांनी. आता घेते डोर क्लोज करून. बाहेर पावसाचं वातावरण आहे, रिमझिम रिमझिम पाऊस येतोय. आणि आता तिला घ्यायचंय झोपायला, तिच्यासोबत आमची पण एक एक झोप होईल, कारण वातावरण खूप असं पावसाचं झालेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं तिला पण झोपवतो. तुला करते बाबांनी हे का काय करतात ते आंबा आहे तिथं, बघ बरं कसं बांधलंय त्या आंबाला, पळून नाही जात मग ती म्हणून. चल गुड इव्हिनिंग बोल सगळ्यांना.
Good morning.
Morning नाही, गुड इव्हिनिंग,
Good morning.
Morning नाही. तर आता फ्रूट दिले तृषाला इथे खायला, 2-3 प्रकारचे फ्रूट आहे. ते ब्लर का होतंय? हा झालं, इथे बसवलं. आता मला चहा ठेवायचा आहे. चहा ठेव, चहा नाही सॉरी कॉफी ठेवते इथे मी मस्तपैकी. आता बसल्यामुळे किती छान दिसते चकाचक एकदम. बघ ना, बघ ना माझे भांडे बघ जरा तू, किती चकाचक दिसतायत, स्वच्छ स्वच्छ. खाणं पिणं झालं तृषाला आता बसवलं स्टडीला. मी स्कूलमधनं दिलेला आहे मॅथ्सचा अभ्यास, दुपारी तुम्हाला ती स्कूलमधनं आल्यावर दाखवलं ते थोडंफार आहे, म्हटलं ते आधी कंप्लीट करून घे, नंतर पोरं आल्यावरती थोडंसं खेळती बाहेर. 9 आहे काढायला, 10 आहे काढायला, परत 1 to 10 आहे ऑब्जेक्ट्स आहेत काढायला, असं काहीसं आहे. थोडासा स्टडी चाललाय आता, तो घ्यायचं काम रोज घेतेच, म्हणजे स्कूल असेल ना कधीतरी येतो बरं का कंटाळा, मग ती मी पण नाही जास्त फोर्स करत. मग तिचा मूड असेल ना करायचा स्टडी तरच घेते, कारण मग बळजबरी बसायचं, मारून हाणून बसवायचं, मग ते उगाच ते डोक्यावरनं जाणार. त्याच्यापेक्षा मग असं वाटतं की तिचा मूड असेल तेव्हा स्टडी घेतलेला, मग ते जरा निदान थोडंफार डोक्यात तरी जातं.
मिलनचा पण पाय दुखतोय, त्याच्यामुळे तो झोपलेलंच आहे. काय माहिती काय झालं, एक पाय खूप दुखतोय. म्हणलं मला थोडीशी चिप दे खायला. आता संध्याकाळ झाल्यावरती असं क्रेविंग होतं कशाचं ना कशाचं. मग चिप्सचा पॅकेट होतं बालाजी चिप्स टोमॅटोचे, हे माझ्यासाठी घेते इथे. आता मी तृषा नाही खाते टोमॅटोचे चिप्स, नको बोलली मला. आणि बाकीचं पुडा दिला मिलनला. इथे आता आमचं ना जरा गणपतीचं डिस्कशन चालू होतं. तिचा स्टडी झाला, ती गेली बाहेर. आणि एक दोन जणांचे नंबर आहे डेकोरेशनवाल्यांचे, त्यांना कॉल करून ट्राय करणार आहे यायला इकडे जमेल का डेकोरेशन करायला. काहीतरी नियोजन करावं लागणार आहे डेकोरेशनसाठी, कसं काय करायचं. तेच इव्हेंटवाले आहेत 2-3, त्यांना मिलन आता कॉल करतायत.
म्हणलं ओमकार कंदन नंबर दिलता, आपलं कारेगावरनं बोलतोय. तर गणपतीच्या डेकोरेशनचं इकडे जमेल का तुम्हाला? नाही, घरचं गणपती दोन दोन ठिकाणी करायचं होतं. नाही का? बरं बरं, ठीक आहे. काय 2 दिवस आधी गेलं तरी चालेल आम्हाला इकडे.
3 दिवस पण चालेल आधी म्हणा.
दोन तीन दिवस आधी गेलं तरी. बरं बरं, ठीक आहे.
काय मी एक नेल पेंटचं बॉक्स ऑर्डर केलं होतं, 12 नेल पेंट्सचं, तर ते आता पार्सल आलेलं आहे. तर तुम्हाला आता ओपन केलं आहे मी, कलर कोणते कोणते आहेत ते दाखवते, तुम्ही बघा आणि मीही बघते, कारण मी पण अजून बघितले नाही. तर हा पीच कलर, असे 12 कलर आहेत, सगळे इंग्लिश कलर मागवले होते मी, जरा डिसेंट. तर आता कलर तुम्हाला ह्याच्यात दिसत असतील. आत्तापर्यंत मी मीशोवरून, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ज्या काही गोष्टी म्हणजे ज्या काय ॲपवरून पार्सल मागवलेत ना, एकही मला पार्सल असं खराब किंवा फसवलेलं, तुटलेलं, फुटलेलं किंवा डॅमेज असं काहीच आलं नाही बरं का. सगळे पार्सल, सगळ्या गोष्टी एकदम मस्त आल्यात सगळ्या. आणि मी तुमच्याशी ते शेअर पण केलेलं आहे काय काय पार्सल मी ऑर्डर केले, घरातल्या काही गोष्टी म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी, जे पार्सल येईल ते मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवतच असते. तर आता नेल पेंट्सच्या बॉटल आल्या होत्या, त्या पण कलर इतके सुंदर कलर आहेत ना, तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असतील. सगळे इंग्लिश कलर जसे मला पाहिजे होते, जसे मी व्हिडिओत बघितले होते फोटोत, तसेच सगळे कलर आलेले आहेत. 12 कलर, सगळे कलर युनिक आहे, इंग्लिश आहेत. मला पार्सल खूप आवडलं हे.
मला लावायचे. हे वाला लावायचं मला नवीन.
कोणतं लावायचं तुला? कशाला ग?
कोणता लावायचा? इथं.
कोणतं लावायचं? हा लावू, हा लावून बघू.
हा नाही, हा.
पर्पल.
हा, येस.
बर. संध्याकाळ झाली आणि तृषा बाहेर खेळते मस्तपैकी. कॉफी वगैरे पण झाली माझी, सगळ्याच गोष्टी झाल्या. मी पण इथे बाहेर मस्त उभी आहे. ते वासरू सकाळपासून तिथे बांधलेलं, ते वासरू तिथंच आहे बरं का. मग अशी पण मी तुम्हाला दाखवलं. तर असा काही सातचा छानसा दिवस होता. तर स्वयंपाकाचं काय मिलन म्हटले मला जास्त भूक नाही. त्यांनी उठल्यावरती पुन्हा एकदा थोडंफार खाल्लं होतं, म्हटले मला भूक नाही. आणि मग खाल्लं तर पाणीपुरी खाईल, नाही तर चहा बिस्किटवर पण माझं भागून जातं. आणि तुषासाठी भरपूर काय काय खायला बनवू शकते मी. ओट्सची खीर झाली, काय बाकीच्या सगळ्याच गोष्टी भरपूर आहे तिच्यासाठी, तिचं काही टेन्शन नाही. त्याच्यामुळे असा काही सातचा दिवस होता जो हॅप्पी हॅप्पी एंड झालाय. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय. काय ग?